महानगरपालिका निवडणुकीसाठी आखण्यात आलेल्या प्रभाग रचनेच्या प्रारूप आराखड्यावर नागरिकांकडून तब्बल पाचशे बावन्न हरकती आणि सूचना नोंदवल्या गेल्या आहेत. या आक्षेपांच्या सुनावणीसाठी महिला व बालकल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी बुधवारी मौलाना अब्दुल कलाम आझाद संशोधन केंद्रावर सुनावणी घेतली. यावेळी प्रारूप रचनेवर विरोधकांनी नाराजीही व्यक्त केली आणि न्यायालयात जाण्याचा इशारा दिला, तर काहींनी बदल करू नये अशाही सूचना दाखल केल्या आहेत.
सकाळी टीव्ही सेंटर जवळील मौलाना अब्दुल कलाम संशोधन केंद्रामध्ये या सर्व आक्षेपांवरील हरकती सूचनांवर सुनावणीसाठी महिला व बालकल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव दाखल झाले होते. यावेळी मनपा आयुक्त जी श्रीकांत, मनपा अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्यासह मनपा निवडणूक विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. डॉक्टर यादव स्वतः नोंदवलेल्या आक्षेप आणि हरकतीवर सुनावणी घेत होते. योग्य मुद्दे आढळल्यास सुधारणा केल्या जातील, मात्र मोठ्या प्रमाणात बदल होण्याची शक्यता कमी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सुनावणीनंतर डॉक्टर यादव यांनी सुचवलेल्या दुरुस्त्या मनपाकडून आराखड्यामध्ये समाविष्ट केल्या जातील. हा सुधारित आराखडा राज्य शासनाकडे पाठवून अंतिम मंजुरीनंतर निवडणूक आयोगाला सादर केला जाणार आहे. त्यानंतर महानगरपालिका निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर होण्याचा मार्ग मोकळा होईल. मात्र नागरिकांच्या हरकतींच्या पावसामुळे प्रभाग रचना आता अधिक चर्चेत आली आहे. विरोधक थेट सत्ताधारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यावर आरोप करतायत. त्यामुळे सदर प्रारूप रचना आराखडा याविषयी न्यायालयात जाण्याची भाषा आक्षेपकर्ते करत आहेत.
सोबत असलेले सर्व पक्ष अत्यंत भ्रष्टाचारी लोक आहेत, अत्यंत क्रूर आहेत. अनेक आपल्या सगळ्या नेत्यांनी त्यांना जेलमध्ये टाकलं, खोटे नाटे गुन्हे दाखल केले. आजही या ठिकाणी मला वाटतं की सर्व जाती धर्माच्या विरोधात ते लोक आहेत, त्यांना फक्त खुर्ची सत्ता हवी आहे, सत्तेपुढे ते कुठलाही बळी द्यायला तयार आहेत. मला असं वाटतं की आपण निश्चितपणे आज आपल्या या उपस्थितीतून लक्षात येतं.
तर काही आक्षेपधारकांनी आपल्या प्रभागामध्ये केलेले प्रारूप रचनाविषयी समाधान व्यक्त केले आहे. तशा स्थितीमध्ये आराखडा असला पाहिजे म्हणून सुनावणी दरम्यान सूचनाही केल्या आहेत.
संपूर्णपणे घाबरलेला आहे. मोदी चेहऱ्यावर दाखवतात एक, मनातून खूप घाबरलेले आहेत. लोक रस्त्यावर उतरतील म्हणून अर्बन नक्षलच्या नावावर यांना लोकशाही संपुष्टात आणायची आहे. त्यामुळं या संपूर्ण कायद्यामध्ये अर्बन नक्षल नावाचा शब्द नाहीये. जे कोणी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतायत.
या निवडणुकीचा कल शहराच्या राजकारणावर थेट परिणाम करण्याची शक्यता वर्तवली जाते.